काशीचं उत्तर रूप. ज्याप्रमाणे वाराणसी ही गंगेच्या काठावर आहे, त्याप्रमाणे ही काशी हिमालयात वसलेली आहे. समोर जे मंदिर बघताय ते आहे स्थानिक लोकांची ग्रामदेवता कंडार देवता मंदिर. शेती, पाऊस आणि आरोग्यासाठी इथे प्रार्थना केली जाते. असं मानलं जातं की हा देव कोपला तर निसर्गही थरथरतो. त्याच्याच पुढे आहे हे परशुराम मंदिर. भगवान विष्णूच्या सहाव्या अवताराचं हे मंदिर आजही तपश्चर्याच्या ऊर्जेनं भरलेलं आहे. सत्प्रवृत्ती आणि शक्तीचा संगम. इथे आल्यावर मन एकदम शांत होतं आणि असं वाटतं आपण त्या ऊर्जा क्षेत्रात आहोत. समोर आहे Kashi Vishwanath Mandir. वाराणसीपेक्षा थोडं वेगळं, पण तितकंच पवित्र. असं वाटतं की शिव स्वतः येथे निवास करतात. असं म्हणतात हे मंदिर नवव्या शतकात बांधलं आणि मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू आहे. आम्ही तिथे पोचलो तेव्हा मंदिरात आरती चालू होती. आमचं सुद्धा मन त्या आरतीत पूर्णपणे हरवून गेलं. आरती म्हणजे केवळ एक विधी नव्हे, तर मनाची, आत्म्याची होणारी महादेवाची भेट आहे. इथे दर्शन घेतल्याने काशी विश्वेश्वराचं पुण्य लाभतं. अनेक श्रद्धाळू Gangotri च्या यात्रेपूर्वी किंवा यात्रेनंतर इथे दर्शन घेतात. मंदिरातील शिवलिंग दक्षिणेकडे थोडेसे झुकलेले आहे आणि असे वाटते की शिव खूप खोल ध्यानात मग्न आहे आणि अखंड मानवजातीला इथून आशीर्वाद देतात. या मंदिराच्या समोरच आपल्याला दुर्गा देवीला समर्पित केलेल्या शक्ती देवीचं मंदिर पाहायला मिळतं. मंदिरातून बाहेर पडणारा त्रिशूल दुर्गा देवीचं प्रतीक मानलं जातं. महिषासुराचा वध करण्यासाठी देवीनं हे त्रिशूल वापरलं होतं. संपूर्ण ताकद लावली तरीही हे त्रिशूल हलवता येत नाही, परंतु एका बोटाने दाब दिल्यावर ते व्हायब्रेट होतं, कंपन पावतं. शक्ती मंदिराचं ऊर्जा केंद्र असलेलं हे त्रिशूल ना कुठे खोल टेकलेलं ना कुठे अडकवलेलं, पण तरीही शेकडो वर्षापासून अचल उभं आहे. त्यानंतर आम्ही शक्तीच्या छायेत असलेल्या हनुमंताच्या भक्तिमय मंदिरात गेलो आणि मनोभावे दर्शन घेतलं. ही विश्वेश्वराच्या पवित्र मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आमची वाट होती Gangotri च्या दिशेने.